नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. विष्णूच्या भक्ताने विष्णूला शाप दिला आणि तो शाप रामाने भोगला. महादेवाच्या तिसऱ्या डोळ्यातून निघालेली अग्निज्वालाची दिशा बृहस्पतींनी बदलली आणि क्षीरसागरात तो अग्नी शांत झाला. तेव्हा त्यात उसळलेल्या प्रचंड लाटामधून एक बाळ प्रकट झालं. मुलगा होता तो. त्याचा आवाज लाटांपेक्षाही अधिक मोठा होता. तो आवाज ब्रह्माच्या कानी पडला. त्याने क्षीरसागराला संगोपन करण्याची आज्ञा दिली. क्षीरसागरानं विचारलं, याचं नाव काय ठेवू? तुझ्या जलाशयात जन्मला म्हणून त्याचं नाव जलंधर ठेव. वयात आल्यावर त्याचा विवाह सुंदर स्त्रीबरोबर झाला. जलंधर बुद्धिमान आणि शक्तिशाली होता, त्यामुळे त्याला असुरांचं सम्राटपद सहज मिळालं. शुक्राचार्यांनी सांगितलं, तुझा पिता कालनेमीची विष्णूने क्रूरपणे हत्या केली. जलंधर म्हणाला, पण वृंदा नारायणाची भक्त आहे. माझं शरीर तुझं आहे, पण माझं मन मात्र केवळ नारायणाला वाहिलं आहे, असं ती मला सतत सांगते. शुक्राचार्यांनी असुरांवर झालेला अत्याचार सांगितला आणि याचा साक्षीदार क्षीरसागराला बनवलं. शुक्राचार्यांनी विचारलं, जलंधर आता काय करायचं? बळकावलेलं सर्व काही परत करण्याची आज्ञा देवांना देणार. जलंधर म्हणाला, रत्न परत करा. क्षीरसागराचा पुत्र असल्याने ती रत्न मला मिळावीत हेच योग्य आहे, असा संदेश घेऊन त्यांनी स्वर्गात आपला दूत रवाना केला. अर्थातच वादाला तोंड फुटलं. देव पराभूत झाले, कारण त्यांच्याबरोबर नारायण नव्हते. विष्णूनं सहभाग घेतला नव्हता आणि हा जाब विचारायला देव वैकुंठात गेले. लक्ष्मी म्हणाली, मी नको म्हटल्यामुळे विष्णूंनी युद्ध केलं नाही. देवांनी चकित होऊन विचारलं, तू? कारण जलंधर मला भावासारखा आहे. तोही माझ्याप्रमाणे क्षीरसागरातून जन्मला. आम्हा दोघांच्याही धमन्यांमध्ये एका समुद्राचं पाणी वाहत आहे. श्रीहरी जलंधरवर कधीही हात उचलणार नाहीत. देवांनी स्वतःचे रक्षण करण्यासाठी मंथनातून बाहेर काढलेली देवी त्यांच्या शत्रूचं संरक्षण करत होती. विष्णूशिवाय त्यांना कोणीही त्राता नव्हता आणि आता मदतीला कोण येईल? नारदाने सुचवलं, महादेव. चक्राने नकार दिला, पण आपल्याला त्रिशूळ वाचवेल आणि हे कसं घडवून आणायचं हे मला चांगलं माहीत आहे. देवर्षी जलंधरच्या दरबारात गेले. त्याची भरमसाठ स्तुती करायला लागले. हे सागरपुत्रा, मी तुला वंदन करतो. तुझ्याजवळ सारं काही आहे, पण एका गोष्टीचं वाईट वाटतं. सारं काही असूनही तुझ्याजवळ काहीच नाही. सागराला सरिता तसंच पुरुषाला स्त्रीची गरज असते. खरं आहे, पण मला माझी वृंदा मिळाली आहे. देवर्षी म्हणाले, तुझ्यासारख्या सम्राटाची पत्नी अधिक लावण्यवती असायला हवी. कोणाविषयी बोलतो आहेस तू? पार्वती. देवर्षींनी पार्वतीच्या रूपाचं वर्णन सुरू केलं. वर्णन ऐकून साक्षात पार्वती समोर उभी आहे असं वाटत होतं. जलंधर पार्वतीसाठी वासनाधन झाला.
कल्पनेतील तिच्या अलौकिक सौंदर्याकडे तो अनिमिष नजरेने पाहत राहिला. तिला कधी एकदा आपली करतोय असं त्याला वाटायला लागलं. मला हवी आहे ती. तेवढ्यात वृंदा सभागृहात आली आणि म्हणाली, नाही, असं कधीही होणार नाही. तिने देवर्षींचा शब्द न शब्द ऐकला होता. जलंधर म्हणाला, तू तर विष्णुभक्त आहेस ना? शिवाच्या पत्नीविषयी एवढी चिंता का? ती म्हणाली, मला तिची नाही, तुमची चिंता आहे. पण जलंधर अजूनही कल्पनेतील त्या त्रिभुवन सुंदरीला बाहुपाशात घेण्याचं स्वप्न रंगवत होता. दुसऱ्या दिवशी त्याच्या सैन्याने कैलासावर आक्रमण केलं. सैन्यांनी कैलासाला वेढा घातला आणि तिकडे जलंधर पार्वतीचा शोध घेत फिरत होता. ती गुहेमध्ये आहे असं समजलं आणि त्याला एक युक्ती सुचली. जलंधरानं प्रत्यक्ष शिवाचं रूप धारण करून तो पार्वतीच्या जवळ जाऊ लागला. त्याच्या डोळ्याची पापणीही हालत नव्हती. चेहरा भावहीन होता. पार्वतीच्या सगळं लक्षात आलं. माझ्याजवळ तिसरा डोळा नसला तरी मला सगळं स्वच्छ दिसतं. ती कडाडली. असं असेल तर बघ माझ्याकडे. तो हसून म्हणाला, तुला शिवाचं मी घेतलेलं रूप आवडलं असेल तर मी या रूपात आयुष्यभर राहायला तयार आहे. पण तुझ्याजवळ त्याचं हृदय आहे का? हे विचारून पार्वती अदृश्य झाली. त्यानंतर पुन्हा पार्वतीचा शोध घेऊ लागला. महादेवांनी विष्णूला विचारलं, देवांना तुझी आत्यंतिक गरज असताना तू वैकुंठात शांत बसून का आहेस? लक्ष्मीने माझे हात बांधलेले आहेत. विष्णू म्हणाले, अपरिहार्य असलेल्या गोष्टीला विनाकारण विलंब लावू नकोस. वृंदाच्या पावित्र्यामुळे जलंधराला पराभूत करणं अशक्य आहे. तिचं शुद्ध चारित्र्य ही त्याची शक्ती आहे. त्याचं संरक्षण कवच आहे ती. तू ते भंग कर, तरच त्याचा विनाश करता येईल. विष्णूच्या डोळ्यातून अश्रू गळू लागले. महादेवाने विष्णूची समजूत घातली. हे पूर्वीपासूनच माहीत होतं ना श्रीहरी? वृंदाच्या शुद्ध चारित्र्यामुळं एका दैत्याचं संरक्षण होत आहे. त्याला मारायचं तर तिचं पावित्र्य डागाळायला हवं. पार्वतीला मिळवण्यासाठी जलंधराने माझं रूप धारण केलं. वृंदाला आपलंसं करण्यासाठी तुला जलंधर व्हावं लागणार. इकडे अचानक वृंदाला दचकून जाग आली. भयंकर स्वप्न पडलं होतं. काळेभोर सर्प तिच्या शरीरावर सळसळत होते. नाभीतून काळं कमलपुष्प निघालं होतं. जलंधर सुद्धा समोर होता. त्याच्या अंगावर काळ्या रंगाची फुलं होती. वृंदा डोळे चोळत होती. तोच तिला पतीची हाक ऐकू आली. प्रिये, आपण आलात प्राणनाथ? ती म्हणाली. हो. तिने विचारलं, युद्ध? देवी पार्वती? मी माघार घेतली.
असं तुम्ही यापूर्वी कधीही केलं नाही. कधीतरी असं करायची वेळ येतेच. वृंदा, पार्वती स्वर्गीय सुंदर आहे, पण तिच्या चेहऱ्याकडे पाहताना मला तूच दिसायचीस. आणि त्याने तिची स्तुती करायला सुरुवात केली. वृंदाने त्याला मिठी मारली आणि तेवढ्यात कैलासावर जलंधर विकल होऊन खाली कोसळला. क्षणोक्षणी त्याची शक्ती क्षीण होत होती. जणू शरीरामध्ये अचानक निर्माण झालेल्या जखमांमधून सारं सामर्थ्य वाहून जात आहे असं त्याला वाटत होतं. इकडे वृंदा शृंगाररसामध्ये देहभान विसरत होती. तशा तशा जलंधरला वेदना असह्य होऊ लागल्या आणि तो खाली कोसळत असताना त्याने प्राणपणाने हाक मारली, वृंदा. त्याच्या संरक्षण कवचाला अखेर तडा गेला. शिवाने त्रिशूळाने त्याच्या हृदयाचा वेध घेतला. शिवाच्या तिसऱ्या नेत्रातून निर्माण झालेला जलंधर पुन्हा तिथेच परतला आणि अचानक वृंदा किंचाळली. तिला सत्य समजलं होतं. महादेव म्हणाले, मी माझा तिसरा नेत्र इंद्रासाठी उघडला होता, पण त्यामध्ये वृंदा जळत आहे. ती विष्णूकडे भयंकर क्रोधित नजरेने पाहत होती. ती कडाडली, नारायणा, तू माझा देव होतास. माझं अस्तित्व तुझ्यामुळे होतं. माझं सर्वस्व तुला समर्पित केलं, पण तू माझ्याशी कपट केलंस. मला फसवलं. माझ्या प्रिय पतीपासून मला दूर केलं. मी तुला शाप देते. तू रामाचा अवतार घेशील तेव्हा तुझी प्रिय व्यक्ती ही तुझ्यापासून दुरावेल. तू आमची ताटातूट केलीस तशी तुझीही होईल. परपत्नीला आकर्षून घेण्यासाठी तू रूप बदललंस. तुझ्या पत्नीलाही कोणीतरी तसंच फसवलं. मी विरहात जळते तसा तूही जळत राहशील. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.